नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आले होते मी क्लिनिकला आणि आज आहे आमच्या मॅडमचा birthday. तर मी क्लिनिकला आले आणि आम्ही बड्डेसाठी काही स्पेशल तयारी केली होती. तर ते आम्हाला वेगळा असं काही बड्डे आजचा सेलिब्रेट करायचा होता मॅमचा. मग आमचे काही पेशंट होते प्रोसिजरसाठी, ते पेशंट प्रोसिजर वगैरे त्यांचं करून घेतलं. या पेशंटचं झालं होतं लेझर टोनिंग, त्याच्यानंतर त्यांना एक फेशियल मास्क लावला होता. यांचं झालं होतं क्यू स्विच कार्बन पील आणि जे अपॉइंटमेंट आजचे होते प्रोसिजर वगैरे ते मॅनेज केले होते. दुपारनंतर आम्हाला बड्डे सेलिब्रेट करायचा होता म्हणून मॉर्निंगमध्येच आम्ही खूप सगळे प्रोसिजर्स ठेवलेले होते. यांचंही हायड्रा फेशियल झालं होतं, यांना आफ्टर मास्क लावलेला आहे. आणि एका पेशंटचं होतं MNRF face PRP, म्हणून ब्लड सॅम्पल वगैरे घेतलं मी आणि मग त्यांचं नंतर प्रोसिजर झाल्यानंतर एक शीट मास्क लावला होता. शीट मास्क तसा 15 मिनटासाठी लावून ठेवतो आफ्टर प्रोसिजर, प्रत्येक प्रोसिजरनंतर. तर आम्ही आलो होतो या नर्सरीमध्ये, आम्हाला घ्यायचं होतं मॅमसाठी एक छोटंसं गिफ्ट. ते गिफ्ट काय आहे आता हे मी तुम्हाला दाखवते. तर त्यामध्ये आम्ही मॅडमना फ्लॉवर पॉट द्यायचं ठरवलं होतं गिफ्टमध्ये आणि दुसरे पण छोटे छोटे गिफ्ट अजून काही ठरवले होते, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर आम्ही हे डिसाईड केलं होतं आणि हे आम्ही छोटंसं गुलाबाचं रोपटं मॅमना गिफ्ट द्यायचं ठरवलं आणि हे एक घेतलं. आता आम्हाला सिलेक्ट करायचं होतं पॉट कोणता घ्यायचा, फ्लॉवर पॉट. तर खूप सारे व्हरायटीज यांच्याकडे होते. याच्यामध्ये मोठे छोटे मोठे असे खूप सगळे फ्लावर पॉट होते, मी दाखवते. आणि फुलाचे रोपटेसुद्धा, हे गुलाबाचं असं छोटंसं रोपटं आम्ही घेतलं होतं. आणि वेगवेगळी प्रकारची वेगवेगळी झाडे रोपटे त्यांच्याकडे खूप सगळे होते. आता हे सगळे फ्लावर पॉट होते, मोठे छोटे असे साईज खूप सारे आहेत त्यांच्याकडे. मॅडम आमच्या सिलेक्ट करत होत्या आणि मीही तुम्हाला दाखवते की कोणकोणते आहेत त्यांच्याकडे. खूप आपल्या घरामध्ये जे फर्निचर असेल त्या डिझाईनचं किंवा कलर आपल्याला घ्यायचे असतील तर ते खूप सगळे व्हरायटीज यांच्याकडे अवेलेबल होते. आम्ही तसं ठरवलं होतं की आमच्या क्लिनिकला जे मॅच करेल ते आम्ही घ्यायचं ठरवलं होतं आणि एक छोटासा फ्लावर पॉट आम्ही सिलेक्ट करत होतो, वेगवेगळ्या प्रकारचे बघतोय, तुम्ही पण बघून घ्या. घरामध्ये डेकोरेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर पॉट, तुळशींसाठी जे पॉट वगैरे आपण घेतो तेही इथे खूप छान प्रकारे चिनी मातीचे, प्लास्टिक सगळेच इथे अवेलेबल होते. हे पण खूप सुंदर असे फ्लावर पॉट होते.
लहान साईज घ्यायची होती आम्हाला आणि हे खूप मोठं साईज हे पण पुढे दिसतंय ते पण खूप मोठे असे साईज होते. खूप सगळे व्हरायटीज, मला तर हे सगळेच खूप आवडले. आणि यांच्याकडे आपल्याला घरीसुद्धा डेकोरेशनसाठी जे साहित्य आपल्याला लागतं किंवा फ्लावर पॉटमध्ये टाकण्यासाठी छोटे छोटे ते दगडं वगैरे असतात चिनी मातीचे, ते सगळेच यांच्याकडे अवेलेबल होते. प्रत्येक याच्या कुंड्या आणि दिवे वगैरे सगळेच हे स्वतःच बनवतात इथे. यांनी आम्ही हे सिलेक्ट केला हा फ्लावर पॉट आणि हे आम्ही घेतलं होतं. या भैयांनी आम्हाला व्यवस्थित प्रकारे हे बनवून दिलं, माती वगैरे त्याच्यामध्ये खूप टाकून, आणि मग आम्ही ते घेणार होतो. खूप चांगल्या प्रकारे इथे रोपटे वगैरे होते. मला तर हे सगळेच व्हरायटी खूप आवडले आणि चांगल्या रेटमध्ये सुद्धा ते देत होते. अशा प्रकारे या भैयांनी आम्हाला छान पॉट तयार करून दिला आणि आम्हाला तो मॅमना आज गिफ्ट द्यायचा होता. गुलाबाचं छोटंसं रोपटं हे खूप चांगलं वाटत होतं, छान वाटलं म्हणून मॅमना म्हटलं बड्डेचं गिफ्ट जे आम्ही 3-4 गिफ्ट काही ठरवलं होते त्यामध्ये एक हा पण द्यायचा ठरवला. अजून क्लिनिकमध्ये कोणते आम्हाला रोपटे ठेवायचे आहेत ते पण वेगवेगळे व्हरायटीज बघितले आम्ही. तसं म्हटलं अजून एक गिफ्ट आम्हाला घ्यायचं होतं म्हणून मी आले शॉपमध्ये. आता याच्यामध्ये आम्ही एक स्वेट शर्ट मॅमना गिफ्ट देणार होतो म्हणून हे इथे बघितलं. इथे या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्वेट शर्ट किंवा टी शर्ट वगैरे बघितले आम्ही मॅमसाठी. आणि ते एक अजून एक टॉप वगैरे असं काहीतरी गिफ्ट देऊयात असं ठरवलं होतं. मग नंतर अजून बड्डेची काही तयारी खरेदी करायची होती म्हणून मी आले होते या स्टोअरमध्ये. आणि इथे हॅपी बड्डेचं जे टॅगलाईन वगैरे आपण पाठीमागे लावतो भिंतीवरती ते मला घ्यायचं होतं. इथे आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स वगैरे मी बघितले, ते पण खूप चांगल्या याच्यामध्ये क्वालिटी वगैरे यांच्याकडे अवेलेबल होत्या. हे शॉप आमच्या क्लिनिकच्या जवळच होतं म्हणून मी तिथेच गेले होते. आणि अशा प्रकारे थोडंसं आम्हाला आजचं डेकोरेशन वगैरे प्लॅन केलेलं होतं. आम्ही बलून्स वगैरे काही लावायचे होते, ते तयारी करायची होती म्हणून मी या शॉपमध्ये आले होते. आणि आम्ही केक कशा प्रकारे ऑर्डर केला होता मी तुम्हाला दाखवते. हा केक आम्ही ऑर्डर केला होता आणि मॅमसाठी पुढे एक आम्ही छोटंसं सरप्राईज ठेवलं होतं. हे सरप्राईज काय होतं तर आमच्या दुसऱ्या मॅमनी हे एक म्हणजे एका सिंगरचा अपॉइंटमेंट घेतलं होतं आणि आणि ते सिंगर मॅमसाठी आम्ही काही सॉन्ग डेडिकेट केलेले होतात, तर ते मॅमसाठी आम्ही छोटासा असा सरप्राईज हे केलं होतं. मी तर असं हे सरप्राईज फर्स्ट टाईमच बघितलं होतं, कारण असे सिंगर वगैरे ऑनलाईन अपॉइंटमेंट आपण त्यांचं घेऊ शकतो आणि ज्यांचा बड्डे आहे त्यांच्यासाठी आपण एक छोटासा बड्डे त्यांचा अशा वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करू शकतो. हे तुम्हाला प्लॅन करायचं असेल तर आपण कुठेही ते असतील तरी त्यांना ते डेडिकेट करून ते व्हिडिओ कॉलवरती कॉल करून त्यांना सॉन्ग ऐकवतात. खूप छान प्रकारे आमच्या मॅमनी वगैरे ते सॉन्ग खूप एन्जॉय केले आणि त्यांना खूप आवडलं हे आमचं छोटंसं सरप्राईज. मॅम पण खूप खुश झाल्या होत्या. म्हटलं आपल्या डॉक्टरांचा बड्डे आहे आणि ते आमच्यासाठी एवढं सगळं करतात, तर त्यांचा बड्डे एक चांगल्या आजचा दिवस खूप थोडासा आठवणीत ठेवण्यासाठी आम्ही हे छोटंसं सरप्राईज त्यांना द्यायचं ठरवलं होतं. डॉक्टर म्हटल्यानंतर ते आपल्या सगळ्यांसाठीच खूप कष्ट घेत असतात आणि आपल्यासाठी खूप काही करत असतात. म्हणून म्हटलं की आमच्या मॅमचा आज बड्डे आहे आणि त्यांच्यासाठी पण वेगळं काहीतरी असं प्लॅन करूयात आणि त्यांनाही थोडासा आनंद देऊयात, म्हणून हे सगळं प्लॅन केलं होतं. तर हा प्लॅन तुम्हाला पण कसा वाटला आणि तुमचेही कुणी नातेवाईक असतील तर त्यांनाही हे तुम्ही असं सिंगर वगैरे त्यांचा अपॉइंटमेंट घेऊन नक्कीच थोडंसं आनंद आपण त्यांना देऊ शकतो. आमच्या मॅम पण सॉन्ग एन्जॉय करत होत्या, त्यांना हे सरप्राईज खूप आवडलं. आम्ही सगळ्यांनीच त्यांचे सॉन्ग खूप एन्जॉय केले आणि मॅमसाठी काय गिफ्ट घेतलं होतं हे मी तुम्हाला पुढे दाखवते. अशा प्रकारे आम्ही मॅमसाठी हे छोटंसं अजून एक गिफ्ट घेतलं होतं आणि आमच्यासाठी पण मॅमनी थोडंसं, आम्ही बड्डे प्लॅन केला होता तर मॅमनी आम्हाला पण रात्री थोडंसं सरप्राईज दिलं आणि आम्हाला मॅमनी इन्व्हाइट केलं होतं डिनरसाठी. तर आम्ही निघालो होतो डिनरसाठी जायला. तर कुठे आहे रेस्टॉरंट हे मी तुम्हाला दाखवते. आम्ही निघालो होतो, मी आणि माझे कलिग्ज वगैरे आम्ही, आणि रात्रीचे आम्ही रात्रीची OPD वगैरे सगळं उरकल्यानंतर इथे रेस्टॉरंटला आम्ही आलो होतो. तर हे आहे शिवार म्हणून रेस्टॉरंट, पुण्यामध्येच आहे हे. तर आम्ही इथे आलो होतो. आतमध्ये रेस्टॉरंट कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. आम्ही सगळेजण, हा आहे त्याचा बाहेरचा एरिया. हे खूप मोठं रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही गेलो होतो.
आतमध्ये खूप सुंदर असं रेस्टॉरंट होतं आणि आमच्यासाठी अशा प्रकारे टेबल वगैरे बुक केले होते. आम्ही पण डिनर खूप एन्जॉय केला आणि मग नंतर सेलिब्रेट करायचा होता आम्हाला मॅमचा बड्डे. हा केक ऑर्डर केला होता. याच्यामध्ये या सेलिब्रेशनमध्ये मॅडमचे सगळे फॅमिलीमधील आणि आम्ही सगळे स्टाफ एवढे जण आम्ही होतो आणि आमच्या हॉस्पिटलमधील दुसरे डॉक्टर्स वगैरे सगळेजण जे आमच्या सर्जरीमध्ये वगैरे येत असतात त्यांना पण इन्व्हिटेशन दिलं होतं मॅमनी. आणि हे सगळेजण आम्ही सगळ्यांनी मिळून मॅमचा अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेट केला आणि व्हिडिओ फोटोज वगैरे नंतर काढून घेतले, व्हिडिओज वगैरे केले आणि मग आम्ही निघालो. हा आहे केक. आम्ही पण काही फोटोज वगैरे घेतले आणि डिनर वगैरे एन्जॉय केला. डिनरनंतर आम्ही पान वगैरे घेतला होता. हा होता चॉकलेट पान, तो पण एन्जॉय केला आणि आम्ही निघालो घरी. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.